जुहू कोळीवाडा मुंबईतील गाजलेला परिसरातील समुद्र किनारपट्टा. पण सोमवारी इथे जे सापडलं त्याने पोलिसांनाही हादरून सोडलं. किनाऱ्यावर सापडलेला एक संशयास्पद गोणी आणि त्या गोणीत अर्धवट कुजलेल्या अवस्थेत सापडलेला मानवी अवशेष. पुढे तपास सुरू झाला आणि हळूहळू या थरारक हत्येचं गूढ उलगडत गेलं. चला तर जाणून घेऊया नेमकं प्रकरण कसं घडलं आणि कोठे घडलं. सोमवारी सांताक्रूज पोलिसांच्या गस्त सुरू होती. त्यावेळी त्यांना समुद्र किनाऱ्यावर एक मोठी गोणी दिसली. परिस्थिती संशयास्पद वाटली. जीव रक्षकांच्या मदतीने गोणी उघडली असता आज जे दृश्य होतं ते अंगावर काटा आणणारं होतं. एक मृतदेह, तोही अर्धवट कुजलेल्या अवस्थेत. लगेच पंचनामा करण्यात आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आणि सांताक्रूज पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला वेग दिला. सर्वात मोठं आव्हान होतं मृत व्यक्तीची ओळख पटवणं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश शिंदे, सखाराम मोले यांच्या मार्गदर्शनाखाली पथके तयार करण्यात आली. शहरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये नोंद असलेल्या हरवलेल्या व्यक्तींची माहिती तपासली जाऊ लागली. याच दरम्यान मालवणी परिसरातून बेपत्ता असलेल्या एका तरुणाची माहिती पुढे आली. हा तरुण मूळचा उत्तर प्रदेशचा. तो पत्नीसोबत मालवणी येथे राहत होता. तो अचानक गायब झाला होता. माहिती जुळवायला लागली तसं पोलिसांना मालवणी परिसरात शोध मोहीम सुरू केली. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. स्थानिकांकडून चौकशी सुरू झाली आणि एक महत्त्वाचा धागा हाताला लागला. बेपत्ता तरुणाला शेवटचं वाहिद अली शेख उर्फ मिट्टू याच्यासोबत पाहिलं गेलं होतं. पोलिसांनी वाहिदला ताब्यात घेतलं. चौकशी सुरू झाली आणि धक्कादायक माहिती समोर येऊ लागली. वाहिद आणि मृत तरुणाची पत्नी यांच्यात प्रेमसंबंध असल्याचं उघड झालं. म्हणजेच पत्नी त्याच्या नात्यांमध्ये अडसर ठरत होता, अशी प्राथमिक माहिती पोलिसांना समोर आली आहे. त्या दोघांमध्ये प्रेम होतं आणि जो पती असतो तो त्यांच्या दोघांमध्ये अडथळा ठरत असल्यामुळे त्यांना संपवल्याचं समोर येत आहे. चौकशी दरम्यान वाहिदने जे सांगितलं ते अधिक भयानक होतं. त्याचा गारमेंटचा कारखाना होता आणि सर्व कामगार गेल्यानंतर त्याने तरुणाला तिथे बोलवलं. त्याला दारू पाजली आणि नंतर धारदार शस्त्राने त्याची हत्या केली. इतक्यावर तो थांबला नाही. पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेहाचे तुकडे केले, गोणीत भरले आणि समुद्रात फेकून दिले. मात्र गुन्हेगार कितीही हुशार असला तरी काही ना काही चुका मागे करतोच. मृतदेह समुद्र किनाऱ्यावर वाहत आला आणि संपूर्ण कट उघड झाला. पोलिसांनी तांत्रिक पुरावे, सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शी यांचा आधार घेत वाहिदपर्यंत पोहोचण्यात यश मिळवलं आणि या घटनेने पुन्हा एकदा एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे.
विवाहबाह्य संबंध आणि त्यातून निर्माण होणारे गुन्हे, वैयक्तिक आयुष्यातील गुंतागुंती कधीकधी इतक्या टोकाला जाते की लोक कायद्याचाही विचार करत नाही. सध्या पोलिसांनी वाहिदला अटक केली आहे. पुढील तपास, मृत तरुणाच्या पत्नीची भूमिका काय होती, तिला कितपत माहीत होते, याचीही माहिती तपासली जाणार आहे. पोलीस पुरावे गोळा करत आहे, जेणेकरून न्यायालयात ठोस केस उभी करता येईल. एक साधा तरुण जो आपल्या कुटुंबासोबत आयुष्य जगत होता, अचानक बेपत्ता होतो आणि काही दिवसांनी त्याचे अवशेष गोणीत सापडतात. ही घटना जितकी धक्कादायक आहे, तितकीच ती अस्वस्थ करणारी आहे. मुंबईसारख्या शहरात पोलीस यंत्रणा सतर्क आहे याचं उदाहरण म्हणजे अगदी कुजलेल्या अवस्थेतील मृतदेहापासून त्यांनी आरोपीपर्यंत पोहोचून दाखवलं. आता पुढे न्यायालयीन प्रक्रिया होईल. दोषी कोण, किती जण सामील होते याचा अंतिम उत्तर कोर्टातच मिळेल. पण सध्या तरी या प्रकरणाने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाबद्दल आपलं काही मत असेल तर ते comment बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.